ताई, पहिले तर स्वागत आहे तुमचं Star Media Marathi मध्ये.
धन्यवाद.
पहिल्या नंबरवरती तुमची एंट्री झाली होती बिग बॉसच्या घरामध्ये आणि काहीच दिवस आता राहिलेत फिनालेला. सो तुमची एक्झिट झालेली आहे, किती खंत वाटते आणि फिनाले आता काहीच दिवसावरती आला होता, काय सांगाल त्याबद्दल?
खरं म्हणजे मिडवीक एविक्शन जे असतं त्याची कल्पना होती की मध्येच कोणतरी जाणार आहे, पण ती मी जाणार आहे याची मला सुतराम कल्पना नव्हती आणि अपेक्षा नव्हती. त्यामुळे हे मिडवीक एविक्शन माझ्या वाट्याला यावं याचा मला खूप खंत वाटते, खूप वाईट वाटतं याच्याबद्दल. पण खेळ आहे, कोणतरी आऊट होणारच, त्यामुळे त्या खेळाडू वृत्तीने मी त्याचा स्वीकार करते.
ताई, खूप चांगल्या खेळत होतात तुम्ही. इवन सगळ्यांना म्हणजे 25शीतल्या लोकांना तुम्ही टक्कर द्याल इतक्या स्ट्रॉंगली तुम्ही खेळत होतात. मग ते घरातला वावर असू द्या किंवा टास्क असू द्या, काय सांगाल की सगळ्यात जवळचा किंवा सगळ्यात खूप चांगला असा टास्क खेळलेला तुम्हाला सगळ्यात लक्षात राहिलेला असं कुठलं?
हो, कारण काय होतं, टास्क म्हटलं म्हणजे त्याच्यात ऊर्जा पाहिजे, शक्ती पाहिजे. एकतर टक्कर जे देणारे आहेत ते फारच यंग होते, त्यामुळे त्यांची शक्ती माझ्यापेक्षा जास्त असेल, त्यांचा उत्साह माझ्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त असेल याची मला कल्पना होती. त्यामुळे एखादा टास्क आला की मला प्रचंड दडपण यायचं की. आणि दुसरं म्हणजे ते टास्क जे खेळायचो आम्ही बिग बॉस हाऊसमध्ये, तेव्हा तो कुठलाही टास्क तिथे कपट कारस्थान हे असायचंच कुठल्याही टास्कमध्ये. त्याची जास्त भीती वाटायची की ह्या कपट कारस्थानाला आपण, कारण माझ्यामध्ये ते कपट कारस्थान कसं करायचं याची मला जाणीव नसायची, ते कसं करायचं. मग मी त्यांना विचारायचे मी काय करायला पाहिजे, माझी भूमिका काय असेल, मी काय कामगिरी करायची त्या टास्कमध्ये, तेवढं मला सांगा. असं करून मी ते प्रत्येक टास्कमध्ये मी ठरवलं होतं सहभागी व्हायचंच. आणि खरं म्हणजे व्हायला पाहिजे, कारण त्या टास्कवरनंच ती दिशा ठरत असते खेळाची बिग बॉस हाऊसमध्ये. तर मला जो आठवणीत राहणारा एक टास्क होता तो त्याच्यात एक सत्याचे प्रयोग का काहीतरी त्या टास्कचं नाव होतं. तो शारीरिक नव्हता, तो युक्तीचा होता, डोक्याचा होता. त्याच्यातून असं होतं की जे समोरचा प्रश्न येतो बिग बॉसकडनं त्याला मी विधान करायचं होतं हो किंवा नाहीमध्ये, आणि समोरच्या पार्टीला मी बुचकळ्यात पडायचं होतं. त्याच्यात काय झालं, त्यांनी मला विचारलं की वर्षाताई जी निकी म्हणते मी नसते या खेळात तर वर्षाताई दिसल्याच नसत्या, तर वर्षाताईंना काय वाटतं याबद्दल? तर मी म्हणाले हो, अगदी खरं आहे तिचं, मी दिसलेच नसते. आणि ते अगदी बुचकळ्यात पडले, त्यांना हे अपेक्षितच नव्हतं. आणि त्याच्यामुळे ते म्हणाले नाही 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 नाही, असं कसं, वर्षाताईंना स्वतःचं अस्तित्व आहे, त्या स्वतःसुद्धा चमकल्या असत्या. आणि त्यांनी स्वतःच मी कशी आहे हे बोलून दाखवलं. म्हणजे मी त्यांना तोंडघशी पाडलं. तर मला तो टास्क, मला असं वाटतं की योग्य वेळेला मला योग्य गोष्ट सुचली, ही मला कोणीही सांगितली नव्हती, पण हे मला स्वतःहून सुचलं आणि मी त्यांना तोंडघशी पाडलं. आणि निकीसुद्धा प्रचंड संतापली आणि ती म्हणाली हे बरोबर बोलतायत त्या, मी नसते तर ह्या दिसल्याच नसत्या वगैरे. त्यामुळे सगळ्या ग्रुपनी तिच्या सांगितलं, नाही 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 नाही, असं बोलू नकोस. आणि त्यामुळे अशा प्रकारचा, खरं म्हणजे मला माहिती होतं की मी स्वतः जर निकी नसती तर या खेळात काय मी दिसले नसते का लोकांना? नक्कीच दिसले असते, कारण माझ्यावर मला कॉन्फिडन्स आहे. त्यामुळे बिग बॉसने काय सांगितलं होतं की तुम्ही असत्याचा आधार घ्यायचा आणि सत्य सांगायचं. म्हणून मी असत्याचा आधार घेतला आणि असत्य बोलून दाखवलं आणि सत्य मला समोरून आलं. हे असं. आणि त्यामुळे ते इतके डिस्टर्ब झाले की दुसऱ्या दिवशी तो वैभव मला विचारायला लागला की खरंच तुम्हाला असं वाटतं का, तुम्ही खोटं बोललात ना काल? म्हटलं आता ते तूच विचार कर, त्याच्यावर मला आत्ता बोलायचं नाहीये. त्यामुळे मला असं वाटतं की तो टास्क मी चांगला खेळले.
नक्कीच ताई, म्हणजे निकीच्या तोंडून खरं आलंच ते बाहेर. सो ताई, पहिल्याच दिवसापासून तुमचं आणि निकीचं वाजत होतं. काय सांगाल तिच्याबद्दल की कशी आहे ती? आणि नंतर मग तुमचं आणि निकीचं काहीतरी म्हणजे मैत्री झाल्यासारखं दिसत सुद्धा होतं.
हो, शेवटच्या एक 2-3 आठवड्यात किंवा एक 3 आठवड्यात तरी ती माझ्याशी जरा मवाळ वागायला लागली. कारण तिला कळून चुकलं की आधी तिने जे माझ्यावर आघात केले होते, आक्रमणं केली होती, त्याला मी काही जुमानले नाही. कारण मला असं वाटलं की जी तिने आक्रमणं केली शाब्दिक माझ्यावर, कधीकधी शारीरिकसुद्धा दृष्ट्या मला प्रवृत्त करायचा प्रयत्न केला तिने. एकदा मला तिने असं अडवलं मी जात असताना, पण मी त्याला अजिबात एन्करेज केलं नाही आणि मी त्या भानगडीत पडले नाही. ती मला म्हणाली सुद्धा, तुम्ही घाबरलात. म्हटलं ठीक आहे, तुला असं वाटत असेल. पण ती जी जी विधानं तिने केली मी हसण्यावरही नेली. मी त्याला अजिबात गांभीर्याने घेतलं नाही आणि त्याला प्रत्युत्तर मी व्यवस्थित दिलं, याचं मला अत्यंत समाधान वाटतं. माझी मैत्री तिच्याबरोबर झाली असं नाही म्हणता येणार, पण मी तिला थोडंसं समजून पण घेतलं. मला तिचा जो काय म्हणतो आपण त्याला, एक या खेळातला तिची जी वृत्ती आहे, ज्या वृत्तीने ती हा खेळ खेळते, ती तिची वृत्ती मी समजून घेतली. ती फार खंबीर आहे मनाने. ती एक मुद्दा तिने घेतला खेळामधला, ती त्याला लवकर सोडत नाही. आता एक कॉईनमधला आमचा हे होता, टास्क होता, कॉईन आम्हाला गोल्ड कॉईन कलेक्ट करायचे होते, त्यात तिला संचालक केलं होतं आणि तेव्हा ती जोडीने बांधली गेली होती अभिजित सावंत बरोबर. त्यावेळेला तिने काय केलं की संचालक म्हणून तिने सांगितलं की मी हे कॉईन्स जे आहेत ते ग्राह्य धरत नाही, कारण हा जो कंटेनर आहे तो मोडलेला आहे. त्यामुळे सगळं घर तिच्या विरुद्ध गेलं. सगळेजण तिला बोल लावायला लागले, मोठमोठ्याने बोलायला लागले की हे तुझं चुकलं, असं तसं, तू असं कसं कर, कारण तो आम्ही बीबी करन्सी त्याच्यातनं कमवणार होतो आणि ती आमची गेली होती आणि आम्ही काहीच सामान खरेदी करू शकलो नसतो, आम्हाला डाळ मिळाली नसती, आम्हाला भात मिळाला नसता. त्यामुळे सगळे तिच्यावर तुटून पडले आणि त्यात मीही होते तुटून पडणारी. एकही असा माणूस नव्हता जो तिच्या बाजूने होता घरातला. पण ती खंबीर राहिली आणि मला वाटतं हे तिचं जे खंबीर राहणं होतं ते माझ्यासारखंच होतं. कुठेतरी मला तिच्यात आणि माझ्यात हे साम्य आढळलं की एखाद्या गोष्टीमध्ये पूर्ण घर जर माझ्या विरोधात बोललं तरी मी खंबीर राहिले. एकदा कोथिंबीर मी निवडताना सगळं माझ्यावर चढाई करून आले आणि तुमचं हे चुकलं, तुमचं हे चुकलं. मी म्हटलं नाही, माझं नाही चुकलं म्हणजे नाही चुकलं, मी ठाम आहे या बाबतीत. आणि मला रितेशजी सुद्धा जेव्हा बोलले भाऊच्या धक्क्यावर तेव्हाही मी त्यांना तेच उत्तर दिलं. त्यामुळे मला असं वाटतं ते ह्या गोष्टी मी तिच्या समजून घेतल्या आणि त्याच्यामुळे, आणि एक ती चांगली खेळाडू आहे हे मी नाकारू शकले नाही, म्हणून मी तिला <clears throat> काही काही गोष्टीत साथ दिली. लाईक आता 2 दिवसापूर्वी ती अंकिताला म्हणाली की तू सकाळचा जो नाश्ता आहे तो सूरजसाठी करणार आणि आमच्यासाठी नाही करणार, हा कुठला न्याय आहे, आम्ही सुद्धा सदस्य आहोत. तेव्हा मी तिची बाजू उचलून धरली. त्यामुळे ह्या बाबतीत पण ह्याचा अर्थ असा नाही की माझी तिच्याशी मैत्री झाली.